नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुलगी झाली हो ही मालिका अगदी कमी वेळात लोकप्रिय झाली होती. ही मालिका संपून बराच अवधी झाला असला तरी मालिकेतील कलाकार सगळ्यांच्या लक्षात कायम राहतील. मालिकेत अभिनेते किरण माने यांनी विलास पाटील ही भूमिका साकारली होती आणि त्यांची ही भूमिका प्रचंड गाजली होती. तसेच मालिकेत अभिनेत्री दिव्या पुगावकर यांनी माऊची भूमिका साकारली होती. या भूमिकेमुळे ते घराघरात जाऊन पोहोचले. मात्र आज गुढीपाडव्याच्या दिवशीच किरण माने यांच्यावर भला मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अगदी जवळच्या जीवलगाने त्यांची कायमची साथ सोडली आहे. ऐन नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी त्यांच्या आयुष्यात मिठाचा खडा पडला आहे. तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. अभिनेते किरण माने यांचे वडील दिनकरराव माने यांचं काल दुःखद निधन झालं आहे. वयाच्या 86व्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. वडिलांच्या अशा अचानक जाण्याने किरण माने पूर्ण खचले आहेत. साताऱ्यात राहत्या घरी त्यांची प्राणज्योत मावळली. याबाबत स्वतः किरण माने यांनी एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. मराठी चित्रपट आणि टेलिव्हिजन विश्वातील एक प्रतिभावान आणि संघर्षशील अभिनेते म्हणून किरण माने यांना ओळखलं जातं. मुलगी झाली हो या लोकप्रिय मालिकेमुळे ते घराघरात पोहोचले. या मालिकेतील त्यांची भूमिका प्रचंड गाजली होती. तसेच त्यांनी माझ्या नवऱ्याची बायको, सिंधुताई आई यासारख्या अनेक मालिकांमध्ये दमदार भूमिका साकारल्या.
माझी
सध्या ते लई आवडतेस तू मला या मालिकेत काम करत आहे. गुढीपाडवा हा दिवस मराठी जणांचा आनंदाचा दिवस मानला जातो. मात्र किरण माने यांच्या कुटुंबासाठी हा दिवस दुःखाचा ठरला. किरण माने यांच्यावर गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी दुःखाचा डोंगर कोसळला. तर मंडळी, आपल्या AJ Marathi news या चॅनलद्वारे किरण माने यांच्या वडिलांस भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.